प्रीत जडली हृदयी – भाग 9. काव्या तिच्या कम्प्युटरसमोर येऊन डोकं ठेवून बसली होती. आत्ताच ती तुषारच्या केबिनमधून कसंबसं बाहेर आली होती. तिची नजर आता नेहाला शोधत होती, पण नेहा तिला आज ऑफिसमध्ये कुठेच दिसत नव्हती. इंटरव्हल झाली तशी काव्या कॅन्टीनमध्ये गेली. कॅन्टीनमध्ये समोरून दोन व्यक्ती तिच्याकडे बघून आपापसात काही ना काही कुजबुजत होते. एकतर आज ती एकटी होती, त्यात ऑफिसमध्ये जास्त कोणाच्या क्लोजही नव्हती. एक नेहाच तिला ओळखायची, पण ती पण आज आली नव्हती. त्यात तिची आज सकाळीच तुषार सर समोर धांदल उडाली होती आणि त्यात तिनं जी डीलची कामगिरी केली होती त्यामुळे ती आता तुषार सरांच्या जास्त क्लोज असेल असा विचार करून बाकीचे लोकही तिच्यापासून जरा भिवूनच लांबच राहत होते. तिला आता घासही नीट घशात जात नव्हता, एवढं तिला ऑकवर्ड फील होत होतं. काय आयुष्य आहे माझं, काम केलं तरी मुसीबत, नाही केलं तरी मुसीबत, मनातच ती स्वतःशी पुटपुटली आणि पुन्हा तिच्या जागेवर जाऊन बसली. Hi, are you Kavya? एक गोरा, उंचीपुरा तरुण तिच्या शेजारील पीसीवर येऊन बसला. हो. ती फक्त हो बोलली आणि तिचं तिचं काम करू लागली. Oh, I am Soham. Congratulations, you are brilliant girl. एवढा कमी अनुभव असून देखील तुम्ही खूप मोठं सक्सेस मिळवलं. त्या व्यक्तीने त्याचा हात पुढे करत तिला ग्रीट केलं आणि आता तो तिचा शेक हँड कधी मिळेल याची वाट पाहू लागला. काव्या ही खूप साधी मुलगी होती. तिने अनोळखी व्यक्तींशी शेक हँड करणं तर दूर, ती अनोळखी पर्सनशी साधं बोलतही नव्हती. कॉलेजमध्येही तिचे मर्यादितच फ्रेंड होते आणि त्यातही मुलीच जास्त क्लोज असायच्या. त्यामुळे तिला त्या व्यक्तीला शेक हँड करावा असे मनातून वाटत नव्हतं, पण तो तसाच समोर हात करून अवघडून उभा राहिला होता, म्हणून तिने त्याला हलका शेक हँड केला आणि पुन्हा ती तिचं काम करू लागली. सोहमला तिच्यासोबत आणखी बोलायचं होतं, पण तिचा समोरून पुअर रिस्पॉन्स मिळाल्यामुळे तोही पुन्हा त्याचं त्याचं काम करू लागला. कोण आहे तो? त्याची हिंमत कशी झाली तिला शेक हँड करायची? तो अजूनही त्या CCTV फुटेजकडे रागाने बघत होता. ते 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 सर, न्यू एम्प्लॉई आहे, सोहम नाव आहे त्याचं, त्या माणसाने भीत भीत उत्तर दिलं. आत्ताच्या आत्ता त्याला तिथून दुसरीकडे ट्रान्सफर करा, तो रागात त्या लॅपटॉपवरील डोके बाजूला घेत म्हणाला. पण कुठे सर? तो माणूस. कुठेही, एनिव्हेअर. पण त्याला तिच्यापासून लांब ठेवा. Got it? तो बोलला तसं येस सर, समोरून त्या माणसाचा पुन्हा हळू आवाज आला. Leave now. तो रागात बोलला तसं तो माणूस तेथून निघून गेला.
रात्री गच्चीवर फेरफटका मारताना काव्याचा अचानक फोन व्हायब्रेट झाला. तिने फोन रिसीव्ह केला. "Hello madam, I am bodyguard." पलीकडून भरडा आवाज आला. त्याच्या तोंडून बॉडीगार्ड नाव ऐकून ती थोडी अवाक झाली. बॉडीगार्ड? कोणाचा? तिच्या मनात विचार आला. ती पुढे काही विचारणार तोच. "थांबा मॅम, जास्त विचार करू नका मॅम. मी फक्त तुम्हाला हेच सांगायला फोन केलाय की तुम्ही दुपारी ज्या व्यक्तीशी शेक हँड केला तो आमच्या बॉसला अजिबात आवडला नाही. तुम्ही त्याच्यापासून थोडं लांबच राहिलात तर त्या व्यक्तीसाठी फायद्याचं ठरेल, अशी आमच्या बॉसची ऑर्डर आहे." फोनवरील व्यक्तीने एका दमात मेसेज सोडला आणि फोन ठेवून दिला. फोन बंद होताच तिने आजूबाजूला पाहिलं. कोणीच दिसत नव्हतं. काळाकुट्ट अंधार पडला होता. ती तशीच खाली तिच्या रूममध्ये आली आणि बेडवर पालथी पडली. कोण बॉडीगार्ड? कोणाचा बॉडीगार्ड? तिला काहीच समजत नव्हतं. तिला फक्त एकच गोष्ट समजली होती. ती म्हणजे तिने आज सोहमशी ऑफिसमध्ये शेक हँड केला होता आणि तो बॉडीगार्ड सोहमविषयीच बोलत होता. पण त्या सोहमचा आणि या बॉसशी काय संबंध असेल? आणि हा बॉस कोण आहे ज्याला आपण केलेल्या शेक हँडचा इतका त्रास होतोय? मुळात आपण सोहमशी शेक हँड केला ही गोष्ट या बॉसपर्यंत गेलीच कशी? तिच्या मनात प्रश्नांचं वादळ सुरू झालं. नक्कीच माझा किंवा सोहमचा कोणीतरी पाठलाग करत असेल, पण का? कशासाठी? आणि माझा नंबर त्या बॉडीगार्डजवळ गेलाच कसा? पुन्हा तिच्या डोक्यात विचार सुरू झाले. विचार करतच तिला झोप लागली. दुसऱ्या दिवशी तुषारला ऑफिसमध्ये पहिल्या पीसीवर काव्या दिसली नाही. त्याने टेबलवरील फोन उचलला आणि रिसेप्शनिस्टला फोन केला. "Good morning sir." Receptionist Preeti. "Where is Kavya? Send him immediately in my cabin." Tushar बोलला. आज काव्या तिच्या वेळेतच ऑफिसला आली होती, पण तिच्या पीसीवरती बसणारच तोच. तिला कालचा फोन लक्षात आला, म्हणून ती तेथून दुसऱ्या एका कोपऱ्यातील पीसीवर बसली होती, ज्यामुळे ती आज तुषारला दिसलीच नव्हती. त्याने पहिला पीसी आज रिकामाच पाहिला होता. "Sir, give me 5 minutes only," receptionist Preeti म्हणाली. "Okay, only 5 minutes," तो पुन्हा रागात म्हणला. ट्रिंग ट्रिंग. काव्याचा मोबाईल वाजला. रिसेप्शनिस्टचा फोन होता. तिने फोन कानाला लावला. समोरून रिसेप्शनिस्टने तिला तुषारचा मेसेज दिला. तिच्या तोंडून तुषार सरचं नाव ऐकून तिला पुन्हा धडकीच भरली. आता कशाला बोलावलं असेल या हिटलरने? काल मी रिपोर्टमध्ये काही चूक तर केली नसेल ना? तिला आता तुषारच्या केबिनमध्ये जायची भीती वाटत होती, पण तिच्याजवळ फक्त 5 मिनिटे होती. धावतच तिने तुषारची केबिन गाठली. थोड्याच वेळात, "May I come in sir?" तुषारच्या कानावर एक नाजूक आवाज आला. त्याने आवाजाच्या दिशेला वळून पाहिलं. काव्या दारात उभी होती.
ऑफिसच्या वेळेस तू कुठे गेली होतीस? त्याने जरा डोळे मोठे करूनच तिला विचारलं आणि त्याचे लाल झालेले डोळे पाहून तिचं हृदय जरा जास्तच धडधडू लागलं. खरं तर ती आज ऑफिसला आल्यापासून ऑफिसचेच काम करत होती. साधं पाणीही प्यायला उठली नव्हती आणि इथं तर हा हिटलर तिला ऑफिसच्या वेळेत कुठे गेली होतीस असं विचारत होता. त्याचं बोलणं ऐकून तिला क्षणभर गोंधळल्यासारखं झालं. ती तशीच गोंधळून त्याच्याकडे बघत उभी राहिली. नंतर तिच्या लक्षात आलं की आज आपण लास्टच्या कॉम्प्युटरवर बसलो होतो, त्यामुळे सरांना असं वाटलं की आपण ऑफिसच्या वेळेत बाहेर फिरत बसलो. Miss Kavya, I am asking something. Why didn't I see you at your desk earlier today? तो पुन्हा बोलला आणि तिला त्याच्या बोलण्याचा अर्थ आत्ता समजला. सर, मी रोज ऑफिसला टायमिंगवर येते आणि रोज वेळेवरच घरी पण जाते. तिला जरा रागच आला. तू माझ्याशी खोटं बोलूच कसं शकतेस? मी आत्ताच ऑफिसमध्ये येताना पाहिलं, तू तुझ्या पीसीवर नव्हती. तो रागाने वेगात बोलून थांबला आणि काव्याने चमकून त्याच्याकडे पाहिलं. कारण तो तिच्यावर लक्ष ठेवतो हे त्याने स्वतःच त्याच्या बोलण्यातून नकळत सांगितलं होतं. क्षणभर तिथे शांतता पसरली. सर, ते मी आज शेवटच्या पीसीवर बसले होते म्हणून तुम्हाला दिसले नसेल. काव्याने विषय बदलला. तू तुझी जागा का चेंज केली? त्याने पुन्हा प्रश्न केला आणि पुन्हा काव्याला कालचा फोन आठवला. एका सेकंदासाठी तिच्यासमोर सोहमचा चेहरा आला, पण आता तुषारला काय उत्तर द्यावं तिला प्रश्न पडला. ते तिथे इंटरनेट थोडंसं स्लो चालत होतं म्हणून, तिने खोटं खोटं आन्सर केलं. खरं तर आज सकाळपासून काव्या त्याला दिसत नव्हती, त्यामुळे त्याला आज काहीतरी तो मिस करतोय असं वाटत होतं, पण काय हे त्यालाच समजत नव्हतं. ओके, ही फाईल मला आज कंप्लीट पाहिजे. त्याने उगाचच काहीतरी काम सांगायचं म्हणून तिला काम सांगितलं. तिने एक नजर त्या फाईलवरून टाकली आणि ती फाईल त्याच्या हातून घेऊन मागे वळाली. काव्या, एक हळू आणि प्रेमळ आवाजात त्याने तिला हाक मारली. त्या हाकेने तिच्या काळजात पुन्हा धडकी भरली. एवढं प्रेमळ आवाजात तो तिचं नाव घेत होता. त्याच्या आवाजात तिला आपुलकी जाणवत होती. आवाज ऐकून ती एक सेकंदासाठी जागेवर थांबली, पण दुसऱ्याच सेकंदाला तिने मागे वळून त्याच्याकडे पाहिलं. तो तिच्या डोळ्यात पाहत होता. तिने आता तिची नजर चोरली. If you wish, you can use the PC in front of my cabin. त्याचा पुन्हा एकदा सॉफ्ट व्हॉइस तिच्या कानावर पडला आणि क्षणात तिचे डोळे विस्फारले. तेवढ्यात तिचं लक्ष तिच्या हातात असणाऱ्या फाईलकडे गेलं आणि ती पटकन तेथून निघून गेली. I know why you changed your seat, तो तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत मनात बोलला आणि एक छोटीशी स्माईल त्याच्या चेहऱ्यावर आली.
इकडे काव्या त्याला मनात शिव्या घालतच पायऱ्या उतरत होती. अर्जंट फाईल असेल तर लवकर द्यायची ना, मी केलं असतं पटकन कंप्लीट. फालतूचे प्रश्न विचारून माझा टाइमपास केला नुसता. आणि मला काय होतंय त्याच्यासमोर? का बोलत नाही मी घडघड त्याच्यासमोर? आज तिची खूप चिडचिड होत होती. एकतर तिने आज टिफिन केला नव्हता आणि आता तिला जाम भूक लागली होती. ती तशीच पटपटपट पायऱ्या उतरून खाली गेली आणि हो, यावेळेस ती तिची सर्व सामान घेऊन पुन्हा वरती आली. तिला त्या हिटलर सीईओच्या समोरील पीसी जो मिळाला होता, ती त्या पीसीवर बसली. मनात राग होता, पण तरीही ती काम मात्र सावकाशच करू लागली, कारण समोर त्याची केबिन आहे हे ती विसरली नव्हती. तिने एकदा केबिनकडे पाहिलं, डोअर बंद होतं. Thanks God, door बंद आहे. आता निवांत काम तरी करता येईल. तिने रिलॅक्स फील केलं आणि पुन्हा कामाला लागली. काही वेळाने केबिनचा डोअर ओपन झाला तसा तो हिटलर बाहेर आला. त्याने तिला पाहिलं, पण तिचं लक्ष समोर पीसीवर होतं. जीवाचा आटापिटा करून ती कीबोर्डवर फास्ट बोटे फिरवत होती. तुषारने आजूबाजूला पाहिलं, सर्व कर्मचारी घरी जाण्यासाठी निघून गेले होते. काही तर बाहेर पाऊस चालू झाला, पाऊस सुरू व्हायच्या अगोदरच निघून गेले होते. आणि ही बिचारी मात्र अजूनही काम करत तिथंच बसली होती. तो मात्र तिथेच केबिनच्या डोअरवर पाठ टेकवत तिला पाहू लागला. ती मात्र तिची ओढणी सावरत काम करायची. कधी ती खांद्यावरून खाली यायची, ती पुन्हा तिला खांद्यावर टाकायची आणि पुन्हा टायपिंग करायची. तिची ही गंमत त्याला लांबून खूप गोड वाटायची. क्यूट दिसत होती ती. काही वेळात पूर्ण ऑफिस खाली झालं. पावसाने बाहेर थैमान घातलं होतं, पण त्या वेडीचं अजून लक्षच नव्हतं. काव्या, घरी जायचं नाही का? तो तिच्या उजव्या साईडला तिच्या कानाजवळ येऊन हळू आवाजात बोलला. त्याला घाबरून तिच्या काळजाचं पाणी पाणी झालं. एकतर सर्व स्टाफ निघून गेलेला, बाहेर पाऊस आणि असं अचानक कुणी जवळ दिसल्यावर. तिच्या जागी सध्या कोणीही असती तरी तिची पण हीच अवस्था झाली असती. सर तुम्ही? सॉरी, मी घाबरलीच की. ती घाबरूनच त्याला बोलली. घरी जायचं नाही का? त्याने पुन्हा तेच वाक्य रिपीट केलं. हो, पण तुम्ही आजच ही फाईल कंप्लीट कर बोललात म्हणून मग मी. ती समोर पाहत बोलतच होती. लिव नाव. तो तिने माऊसवर ठेवलेल्या तिच्या हातावर त्याचा हात ठेवत बोलला. त्याच्या अशा अचानक झालेल्या स्पर्शाने तिच्या अंगात वीज सणकली. तिच्या हातावर झालेल्या त्याच्या मऊ उबदार स्पर्शाने तिच्या छातीची धडधड वाढली. तिचे हात काढून घेण्याची इच्छा होत होती, पण तिच्या हाताची हालचालच थांबली होती. तिचं पूर्ण शरीर थंड पडलं होतं.
त्याने तसंच तिचा हात हातात धरून तिच्या पीसीवरची फाईल क्लोज केली. You can leave now, तो पुन्हा म्हणाला. आता मात्र ती भानावर आली. तिने त्याच्या हातातला तिचा हात काढून घेतला आणि पर्स खांद्यावर टाकून घरी जायला निघाली. आता एक मिनिटासाठी पण तिला त्याच्यासमोर थांबायला नको वाटत होतं. ती खाली आली. बाहेर पाऊस चालू होता. तिने तिच्या हातातील घड्याळ पाहिलं. आज 6 वाजल्या होत्या. तिला घरी जायला. ती तशीच वेगाने चालत NGA ग्रुपच्या गेटजवळ आली. ओ ॲटो, ॲटो. ती प्रत्येक ॲटोला थांबवत होती. वरून पाऊस चालूच होता. आज तिला एकही ॲटो भेटत नव्हता. पावसाने ती पूर्ण भिजत होती. तेवढ्यात एक काळ्या कलरची गाडी तिच्यासमोर येऊन उभी राहिली. तिने त्या गाडीवर नजर टाकली. थोड्याच वेळात गाडीचा काच खाली गेला. मॅम, लवकर गाडीत बसा. मी तुम्हाला तुमच्या घरी सोडायला आलो आहे. माझ्या बॉसची ऑर्डर आहे तशी. ड्रायव्हिंग सीटवरील व्यक्ती तिच्याकडे पाहत बोलत होती. काव्याला तर काहीच समजत नव्हतं. त्यात वरून पाऊस जोरदार चालूच होता. तिचं मन असं अनोळखी गाडीत बसायला तयार होत नव्हतं. म्हणून ती तशीच पुढे गेली आणि ऑटो शोधू लागली. मॅम, बसा ना लवकर. मी तुम्हाला सुरक्षित घरी सोडेल. घाबरू नका. तुम्ही नाही आलात तर माझी नोकरी जाईल. ते काय आहे ना मॅम, आमच्या बॉसला तुमचं जरा जास्तच काळजी वाटते ना म्हणून, तो बॉडीगार्ड म्हणाला. त्याच्या तोंडून बॉसचं नाव ऐकून ती अवाक झाली. बॉस नाव तिने कालच फोनवरती पण कोणाच्या तरी तोंडून ऐकलं होतं. मॅम प्लीज बसा ना, समोरची व्यक्ती तिला काकुळतीला येऊन विनवत होती. तिला आता त्याची दया आली. शिवाय तिलाही लवकर घरी पोहोचायचं होतं. तिने पटकन गाडीचा दरवाजा उघडला आणि लगेच गाडीत जाऊन बसली. तर मग मैत्रिणींनो, कोण असेल काव्याचा बॉस? तुम्हाला काय वाटतं? काव्याचा आणि बॉसचा काय नातं असेल? काव्या ओळखत असेल का बॉसला? जाणून घ्या पुढच्या भागात. त्यासाठी पाहत रहा प्रीत जडली हृदयी भाग 10. सदरील कथा ही फक्त आणि फक्त लेखिकेची स्वलिखित कथा असून कथेवर फक्त आणि फक्त लेखिकेचा हक्क आहे. त्यामुळे विदाऊट परमिशन कोणीही कथा कॉपी करू नये. असे केल्यास कायद्याने कडक कारवाई केली जाईल याची सर्वांनी नोंद घ्यावी. कथेतील पात्र, संवाद, घटना काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी त्याचा कसलाही संबंध नाही. तसे आढळून आल्यास तो निव्वळ योगायोग समजावा अशी नम्र विनंती करते. आणि हो, माझे भाग लहान असतात कारण मी पहिल्यांदाच लिहित आहे. ही माझी स्वलिखित कथा आहे, त्यामुळे मला रोज कंटेंट देणं जमत नाही. शिवाय video editing, script writing, voice over या सर्व गोष्टी पण मी स्वतःच करते. त्यामुळे मला समजून घ्या.
भरभरून प्रेम द्या. शिवाय पुढचा भाग तर मी लवकर घेऊन येणारच आहे, त्यासाठी पाहत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट आणि स्टिकर्स द्या, जेणेकरून मला व्हिडिओ लिहायला प्रेरणा मिळेल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल.